अर्थानं आम्ही शिवसैनिक आहोत गांधीगिरी पद्धतीने आंदोलन करणं हे आमच्या विचारांमध्ये बसत नाही कारण आरेला कार्य करणारी अन्याच्या विरोधात लढणारी ही शिवसेना प्रमुखांची शिवसेना आहे कोपरगाव शहरामध्ये शांतता कमिटीची बैठक पोलीस स्टेशनला दोन वेळा झाली मी यात पहिले नगरपालिका प्रशासन आणि पुलिस प्रशासन या दोघांचंही या ठिकाणी खड्ड्यात बसून मी खऱ्या अर्थानं गणपती बाप्पाची आरती करून त्यांचा जाहीर निषेध व्यक्त केला का पोलीस प्रशासनाचा इथं वचक नाही आहे त्या दिवशी सर्व आमच्या कोपरगाव शहरातील तालुक्यातील सर्व पक्षाचे मंडळ त्या ठिकाणी होते सर्वांना मिटिंगला बोलावलं सर्वांना एवढ्या प्रकारे पोलीस प्रशासन एवढा धाक दाखवला हो एवढी धमकी दिली एवढी भीती घातली असे नियम पाळा तसे नियम पाळा आमचे मंडळं आमचे गणेश भक्त सगळेच तुमचे नियम पाळायला तयार आहेत आणि नियम पाळतायत पण आम्ही जे तुमच्याकडे जे यातनाचे आम्ही ज्या यातना सांगितल्यात आमचे जे निवेदन केलेत आमच्या ज्या सूचना मागण्या केल्यात त्याची पूर्तता तुम्ही आज गणेश बाप्पाचं आगमन होऊन चार दिवस झालेत आजही कोपरगाव शहरातील एक सुद्धा खड्डा बुजवण्यात आला मुख्याधिकारी साहेब घरी होते त्या दिवशी दोन्ही वेळा शांतता कमिटीच्या मीटिंगला कोपरगावचे मुख्याधिकारी आलेत नाहीत मग फक्त आपण टक्केवारी घाल कोपरगाव शहरामध्ये नगरपालिकेत आलात का पोलीस प्रशासनामध्ये पी आय साहेब आपण त्या दिवशी तुम्ही एवढा खागीचा तुम्ही थाक दाखवला मला असं वाटलं होतं यंदा जे आमच्या गणत बाप्पाचं आगमन फार सुंदर होईल आणि विसर्जन सुद्धा फार उत्साहात होईल पण याचा सुद्धा तुम्ही आमच्या सगळ्या अपेक्षेचा भंग केलाय कुठेही तुम्ही पोलीस प्रशासन नगरपालिकेवर वचक दाखवून तुम्ही खड्डे बुजवायला लावले आजही ठिकठिकाणी कचरा आहेत कचऱ्यांचा ढीग साचलेला आहे नगरपालिकेमध्ये आमचा गणेश भक्त आमच्या मंडळाचा माणूस जर ती द्यायला परमिशन साठी तर माझ्या नाही लाई अशी तर परिस्थिती आहे अजून काहींच्या परमिशन झाल्याने कागदपत्र आमचे गणेश भक्त काय वेळ आली आम्ही आज खड्ड्यामध्ये बसून आज फक्त एका खड्ड्याचा आम्ही फक्त निषेध व्यक्त करतोय शहरामध्ये त्याविषयी मी निवेदन देताना पोलीस प्रशासनासमोर सांगितलं मी बाळासाहेब ठाकरे यांच्या कामाने बसून पोलिस स्टेशन पर्यंत गाडीवर गेलो असतो सहज मोजलेले खड्डे जेवढे नजरेच पडले नजरेच्या सांगता येत नाही पण नजरेस पडलेले खड्डे बहात्तर होते उद्या आमच्या विसर्जनाच्या दिवशी आमच्या ट्रॅक्टर मध्ये असेल छोट्या गाडीत असेल बैलगाडीत असेल गणपती बाप्पा जात असताना एक चाक जर खड्ड्यामध्ये गेलं बाप्पाची मूर्ती जर कोसळली तर सिंधुदुर्गामध्ये जात छत्रपती शिवरायांचं स्मारक कोसळलं तशी विटंबना झाली गणपती बाप्पाच्या मूर्तीची विटंबना करण्याची तुम्ही वाट पाहत आहे का माझी पोलीस प्रशासन आणि नगर प्रशासनाला विनंती आहे आणि आव्हान सुद्धा आहे को जर कोपरगाव शहरामधील आपण हे सगळे खड्डे जर तुम्ही बुजवले नाहीत दोन दिवसात आज आणि उद्या आमच्या शहरातील कुठलंही गणपती मंडळ गणपती बाप्पाचं विसर्जन करणार नाही अनेक प्रश्न उपस्थित झाले नगरपालिकेने त्या उपस्थित केलेल्या आम्ही जे प्रश्न उपस्थित केले त्याच्यावर का एक एकही प्रश्नाचं सोल्युशन निघालेलं नाही ना बॅरिगेडचा विषय झाला त्या दिवशी मी सांगितलं होतं जो लहान पुला आहे तिथे छोटे छोटे खड्ड्या आहेत विसर्जनाच्या दिवशी ग गणेश भक्त असतात लहान मुलगा सहज त्या खड्ड्यामधून तो आनंदात असतो तो मिरवणुकीच्यामुळे धामधूमीमध्ये असतो तो सहज त्या खड्ड्यातून सटकून त्या पाण्यामध्ये पडू शकतो त्याचा मृत्यू होऊ शकतो सूर्यबान पाटील वार्ड जो घाट आहेत त्या ठिकाणी सुद्धा जे आ, ग्रिलिंग केलं रिलिंग केलंय के ते रिलिंग सुद्धा तुटलंय त्या सुद्धा आम्ही सूचना मांडल्या की त्याचं वेल्डिंग करा ठीक आहे दहा दिवस गणपती बाप्पा असतात पण तीनशे पासष्ट दिवस आमच्या कोपरगाव शहरातील जे नागरिक असतील वृद्ध असतील आपलं वृद्ध असतील हे लोक तिथे विरंगुळा म्हणून जातात कोपरगावात एक असं ठिकाणी का तिथे जाऊन आनंद भेटला पाहिजे किंवा टाइमपास होईल पण तेच एक सूर्यबाण पाटील वाडाचा घाट आहेत त्या ठिकाणी होऊ शकतो पण सुद्धा व्यवस्थित होऊ शकतो ही सर्व जबाबदारी नगरपालिकेची आहे किती सूचना द्यायच्या किती वेळा आंदोलन करायची मी सीओ साहेब आणि पुलीस प्रशासना सांगतो सांग जर तुमचे खड्डे दोन दिवसात बुजले नाही तर आम्ही गणपती विसर्जन करणार नाही जय हिंद जय महाराष्ट्र गणपती बाप्पा मंगलमूर्ती पोलीस प्रशासन आणि नगरपालिकेचा निषेध असो